हाय फ्रेंड्स, काय बोलू, गुड इव्हनिंग. <laughs> गुड इव्हनिंग. एवढ्या रात्री व्हिडिओ बनवते. ॲक्च्युली व्हिडिओ बनवण्याचं कारण काय, यूट्यूबवर असंच बघत होती मी आपलं, तर अचानक मला स्मिताची आठवण आली. तर स्मिताची आठवण आली तर मी तिचे अकाउंट्स बघितले, तर त्याच्यामध्ये व्हिडिओ आठ महिन्यांपूर्वी टाकले होते, सात महिन्यापूर्वी, आठ महिन्यापूर्वी. तर मी विचार करत होते, मी बोलली बापरे, तिला जेलमध्ये जाऊन आठ महिने झाले, म्हणजे जवळजवळ चार आठच महिने झालेत ना, का वर्ष झाले मला माहिती नाही, पण एवढे महिने झाले, आठ महिने झाले, बापरे. तिचं काय अपडेट वगैरे म्हणजे कस कसं असेल ती, एवढे तिचे व्हिडिओ वगैरे माणसं एवढ्या आवडीने बघायचे आणि असं वाटतच नाही आहे की ती नाही आहे म्हणून यूट्यूबवर. असं वाटतं की असेलच, व्हिडिओ बनवत असेल. तिचे व्हिडिओ बघून पण असं म्हणजे वाटतं की ही काय गेली नाही आहे कुठे, आहे इथेच. असं एकदम तिचं आज बघून एकदम कसं तरी झालं, म्हणजे असं तिचं तिचे तीन तीन चॅनल बघून सबस्क्रायबर्स तिचे तेवढेचे तेवढेच आहेत, दोन लाख दोन लाखच्या वरती सबस्क्रायबर्स आहेत. तसं पण अति केलं ना त्याचे हे परिणाम आहेत, हे दुष्परिणाम आहेत. काय माहिती बाकीच्यांना कधी अक्कल येणार आहे. कोणाला वाटलं होतं स्वप्नात तरी एवढी फेमस, एवढी, तीच कारण आहे माहिती मी यूट्यूबवर आली, नाही तर मी तर यूट्यूबवर कधी आलीच नसती. तिच्यामुळेच मी आली, तिचा एक बहाणा झाला आणि आली. असं स्वप्नात पण कोणाला वाटलं नसेल ना की एवढी फेमस आहे ती, एवढी पॉप्युलर आहे ती सोशल मीडियावर आणि एवढी अचानकच ती गायब होईल. विचार केला ना तसं ट्वेंटी ट्वेंटी फोर आलं, दोन हजार चोवीस सुरू होईल आता चार पाच दिवसामध्ये. दोन हजार तेवीसमध्ये ती गेली आतमध्ये. नाही नाही बोलून एक म्हणजे आहे ना दुसऱ्या वर्षातच आपण एंटर करू आता. ती नाही आहे यावर्षी, माहिती नाही काय तिच्या मुलाबद्दल किंवा तिच्याबद्दल काय कसं चाललंय काय आहे ते. कोण तिला कॉन्टॅक्ट करत असेल की तिच्या घरी जात असतील, तिच्या गावाला तिच्या घरी जात असतील का तिला भेटायला, तिच्या मुलाची खबरबात घ्यायला, काय काय काहीच मार्ग नाही आहे, काहीच पर्याय नाही आहे आणि काय कळत पण नाही आहे काय झालं काय नाही. असं नको व्हायला पाहिजे होतं, पण काय करणार, ज्याच्या नशिबात जे लिहिलं ते होणारच आहे. आपण काहीच करू शकत नाही, आपण बोलून काय करणार. पण किती किती ह्या ह्याच्यात ह्या ह्या प्रकारातून ह्या प्रकरणातून माहिती आहे, असे डोळे उघडलेत की ना कधी पण काय पण होऊ शकतं, कधी पण. म्हणून जास्त फेमस पण व्हायला नको, की लोकांच्या नजरेत पण जास्त यायला नको. हे करून ते करून फेमस व्हा. आजकाल तर यूट्यूबवर बघितलं ना किती किती फेमस यूट्यूबर कितीतरी आहेत, हिंदीमधले मराठीमधले कितीतरी आहेत. बापरे, अर्ध्यांची लाईफ तर ह्याच्यावरच संपली आहे, यूट्यूबवरच संपली आहे. लिटरली त्यांचा जीवच इथे गेलाय, यूट्यूबवरच गेलाय.
मला तर कधी कधी असं वाटतं मी पण यूट्यूबवर आहे काय माहिती. पण हे ना, जेवढं फेमस होतं तेवढं फेमस होण्याचे दुष्परिणाम पण आहेत. माणसाला खूप वाटतं फेमस व्हावं मी, मला ओळखावे लोक, पण ओळखून काय करणार आहे तुम्हाला, तेवढे त्याचे दुष्परिणाम पण भोगावे लागतात. सोशल मीडियावर येणं का खायचं काम आहे की सोशल मीडियावर किती ते बावळट, ते नेल्सनसारखे ते लोक किती इरिटेट, किती इरिटेट करतो माहिती तुम्हाला. मी तर व्हिडिओ पण बनवत नाही आहे. मी तर आजकाल मी व्हिडिओसुद्धा बनवत नाही. पहिली मी कशी व्हिडिओ बनवायची, झाडण्याची, झाडायची, डायरेक्ट काय पण बोलायची. आजकाल तर मला मला एनर्जीच नाही आहे पहिली गोष्ट, ठीक आहे, बोलण्यामध्ये. आणि त्या व्यक्तीला काय बोलू, तो इतका महाबेशरम आहे, काहीच बोलू त्याला, इतका मानसिक त्रास देतो, इतका हरॅसमेंट करतो कमेंट करून. माहिती आहे, माझे कोणी नातेवाईक कमेंट करतात किंवा माझ्या ओळखीचे जे मला ओळखतात पर्सनली, ते त्यांनी कोणी कमेंट केली तर त्यांच्या खाली हा कमेंट करतो त्यांना. काय पण खोटं खोटं सांगतो की अरे हिला असं झालं, अरे हिला चक्कर आली, अरे हिला असं झालं, अरे मी हिची मिसिंग. मला कमेंटमध्ये काय काय बोलतो माहिती आहे, अरे मी ना तुझ्या एम एल एला सांगून मिसिंग कंप्लेंट फाईल करणार आहे, मी तुझ्या एरियामध्ये येऊन मिसिंग कंप्लेंट फाईल करणार आहे, मी मिसिंगची रिपोर्ट देणार आहे, तुला असं झालं, तुला तसं झालं, मी तुझ मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि मी तुला एवढं निस्वार्थपणे कोणी प्रेम करतं त्याची तुला किंमत नाही आहे, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, मला तुझी खूप आठवण येते, एवढे एवढे एक एक किलोचे पॅराग्राफ लिहून शायरी पाठवतो. आणि काय पण मूर्खासारखे कमेंट करणार, कमेंट करणार, डिलीट करणार, कमेंट करणार, डिलीट करणार. वैताग आणलाय माहिती आहे त्याने. पण जाऊ दे, मला काय त्याला मला फरकच पडत नाही. मी आली ना I D मी सरळ ब्लॉक करून टाकते. बोलतो आय डीज का ब्लॉक करते माझ्या, आय डीज का ब्लॉक करते? मग काय करू, तुझी आरती करू त्या आय डींची? विचार केला होता मी त्याच्या आय डीजचा व्हिडिओ बनवू, पण इतक्या आय डीज आहेत, इतक्या आय डीज आहेत, काय गरज पडली आहे? त्यापेक्षा तू करत राहा ना, मी सरळ हाईड युजर करून टाकते. मूर्ख आहे तो, सायको आहे जरा, माहिती आहे. तो पण जायला पाहिजे असंच बोबडीच्या बरोबर तिथे बाजूला बसायला. नाही नाही, त्याला तिथे नाही, त्याची जागा मेंटल हॉस्पिटलमध्ये आहे, तिथेच त्याला भरती करायला पाहिजे. माहिती पडलं ते जिथे जिथे ते मेंटल जे ॲडमिट झालेत ते पण वैतागून जातील ह्याला. एवढा महा मेंटल आहे हा. काय बावळट आहे, काम धंदा करतो का नाही काय माहिती, का नुसतं आपल्या उचापत्या करतो दुसऱ्यांच्या चॅनल. बरोबर बोललं होतं माधुरीताई, बरोबर बोलले, मेंटली हरास करतो लोकांना. मला काही फरक पडत नाही आहे मेंटली, मला मी नाही हरास होते असल्या लोकांकडून, नाही मेंटली हरास होत. जे मला मॅटर करतात ना, मी फक्त त्यांच्यासाठीच माझं मेंटल टेन्शन आहे. असल्या फालतू लोकांचं मी टेन्शन घेत नाही अजिबात, मला येत पण नाही टेन्शन.
मूर्ख आहे. तर काय बापरे, ती गेली यार. कधी बाहेर येईल ती, कधी बाहेर येईल? खरंच केली तिने चुकी, जाऊ जाऊ दे, तिला भेटली सजा, कधी येईल ती बाहेर? असं व्हिडिओ बघता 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 मला ना तिची आठवण आली. मला येते तिची आठवण माहितीये, यूट्यूबवर बघते ना घाणेरडा कॉन्टेंट आलं की तिची आठवण येते. म्हणजे घाणेरडे क्रिंज लोक आले ना की क्रिंज लोकांना बघून तिची आठवण येते. ती ते क्रिंज होती पण ठीक आहे, एंटरटेन पण व्हायचं यार, एंटरटेन पण वाटायचं तिचा व्हिडिओ बघून. म्हणजे असं असं काय काम ह्याला देतात का नाही काय माहिती, ऑफिसमध्ये काम करतो का कशा टपरी बिपरीवर काम करतो काय माहिती. टपरीवर काम करणाऱ्या लोकांना पण एवढा टाईम नसतो, एवढ्या आयडिया बनवा, एवढ्या लोकांना कमेंट करा, दुसऱ्यांनी कमेंट केलेलं त्यांच्या कमेंटवर जा, त्यांच्या कमेंटला रिप्लाय करा, त्यांच्याशी चॅट चॅट खेळा. काय बापरे, काय आपली कधी येईल बाहेर ताई आपली. चला, खूप रात्र झाली आहे. तिचं बघून ना मला असं मन झालं माहिती व्हिडिओ बनवायचं. सकाळपासून मन नव्हतं होत व्हिडिओ बनवायचं. घरातलं कामं करण्यामध्ये बिझी होती, सगळं कामं वगैरे करण्यामध्ये थोडं मन रमवलं माझं, हे कर ते कर. आता अशीच बसली होती तर व्हिडिओ बघितला, ती तिचे व्हिडिओ तिचे I DS बघितले. म्हटलं आठ महिने झाले, सात महिने झाले, वाटत पण नाही आहे ना, असं वाटतं आत्ता आत्ताच झालंय, एवढे महिने झाले वाटत पण नाही. मी माझ्याच अर्ध्या टेन्शनमध्ये होती, मलाच माहिती नाही टाईम कसा गेला ते. चला मग फ्रेंड्स, आता मी औषधं घेतली आहेत. जेवण तर आठ वाजताच केलं माहिती आहे. आता किती वाजलेत? आता दोन वाजत आले, पावणे दोन वाजत आले. आता ट्राय करते झोपायचा, ठीक आहे. उद्या बनवूया व्हिडिओ दुसरा. देव करो माझा दिवस चांगला जाऊ उद्याचा, आणि आज मला चांगली झोप लागू. भेटूया मग उद्या उद्या <laughs> पुढच्या व्हिडिओमध्ये, ठीक आहे. तोपर्यंत बाय सगळ्यांना आणि गुड नाईट, शुभरात्री, बाय.